शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून शेतकरी बांधवासाठी काही ताज्या बातम्या घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये ताजे वेगवेगळ्या बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पावसाची सुद्धा एक बातमी घेऊन आलेलो आहे. नेमकं कोणकोणत्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता येत्या काळात आहे, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी दररोज माहिती सांगतो म्हणून प्रत्येकाने आपले चॅनल लाईक करायलासुद्धा विसरू नका. तुमच्याकडे सद्यस्थितीला शेतकऱ्यांचे काय कामे चालू आहे नक्की कमेंट करून अवश्य सांगा. चला सुरुवात करतोय. एकदा तुम्हाला पावसाची बातमी सांगतोय की येत्या पाच दिवसात म्हणजेच पाच मेपासून तर दहा मेपर्यंत राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये, त्यामध्ये मग कोकण असो, मध्य महाराष्ट्र असो, विदर्भ असो, मराठवाड्यात असो, वेगवेगळ्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्वत्र असणार नाही, काही भागात पडेल, काही भागात पडणार नाही, अशा पद्धतीचा हा पाऊस असेल. परंतु हा पाऊस मात्र अवकाळी असेल, जिथे पडेल तिथे खूप काही सुद्धा जास्त पडू शकतो आणि वाऱ्याचा वेगसुद्धा जास्त असू शकतो. म्हणून सगळ्यांनी काळजी घ्या, सतर्क राहा, शेतातील कामेसुद्धा करून घ्या. चला आता सांगतोय कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, भिवापूर बाजार समिती सात हजार सातशे पन्नास रुपये, अमरावती आठ हजार पंच्याहत्तर रुपये, सावनेर जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये, समुद्रपूर जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये, उमरेड जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये, मनवत जास्तीत जास्त सात हजार नऊशे चाळीस रुपये, हिंगणघाट जास्तीत जास्त सात हजार नऊशे पन्नास रुपये, सिंधी सेलू जास्तीत जास्त सात हजार आठशे पासष्ट रुपये, पाथर्डी जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये, वडवणी जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये, आर्वी जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये, कळमेश्वर जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये, वरोरा जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपये, नेर परसोपंत जास्तीत जास्त सात हजार रुपये, खामगाव जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये, हिंगणघाट जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, वर्धा जास्तीत जास्त आठ हजार रुपये, सिंधी सेलू जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंचवीस रुपये, अकोट अकोला जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपये. तर हे वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त भाव सध्या कापसाला चालू आहे. मित्रांनो, शेतीविषयक प्रत्येक अपडेटसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्याकडून नेमकी कुठली माहिती जाणून घ्यायची आहे, कापसाचे बाजारभाव असेल, कांद्याचे असेल की इतर काय वाटतंय, तर त्या स त्या संदर्भात कमेंट करा, ती माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.